सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने एका बाजूला ठाकरे शिवसेना आणि शिंदे सेना कणकवलीत एकत्र आली असताना मालवणमध्ये मा मात्र हे वेगवेगळे लढत आहेत ही मॅच फिक्सिंग आहे जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे तो कन्फ्यूज आहे मतदारांनी मग काय विचार करावा स्थानिक माजी आमदार वैभव नाईक हे मौनी बाबाच्या भूमिकेत असल्याचा गणाघात पालकमंत्री नितेश राणे यांनी केला मालवण नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मालवणमध्ये काही बैठका आज लावल्या गेल्या होत्या मालवण नगर परिषदेचे नगराध्यक्षेच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या शिल्पा खोत मॅडम आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळेच उमेदवार प्रचाराच्या निमित्ताने मतदारांची भेटीघाटी घेत आहेत त्या दिवशी जसा प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजींनी उल्लेख केला आणि पहिल्या दिवसापासूनच आमच्या स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री करणार केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षांचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे माझे आमदार वैभव नाईकजींना मला या निमित्ताने मुद्दाहून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मध्ये मालवण शहरामधले जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार याचाही उल् तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात तर त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाईक का फसवत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे आमचा कणकुली तालुका तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे ज्याला आपण शिंदेसेना म्हणतो पण मालवण एक दुसऱ्याच्या विरोधात लढतायत एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागतायत मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याच उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्पा कशाला आहे तुम्हाला अगर कणकोलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला ला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे बरोबर पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का की तिथे तुम्हाला शिंदेसेना चालते पण मध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढं आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवणमध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मत मागायला माल, लागतात ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माझे आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निश्चय तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का, का फसवता याच उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी द्या, ना द्यायलाच लागेल ला असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही अध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागतायत विकास करण्याची संधी मागतायत पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून आम सगळं एकत्र यायचं पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनानी विरोधात का एक दुसऱ्याला विरोधात मतदान मागायचं याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल अशा पद्धतीच्या मॅच फिक्सिंग आम माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी काय का अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीने त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शू्ण मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील एवढंच निमित्ताने मला सांगायचं बोला आहे अजून काय त्याबद्दल सर युतीबाबत दीपक यांनी असं म्हटलं तुम्ही सांगत पत्रकार परिषद घेतल्यानंतर की युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमच्या भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो अहो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत परत, परत बोलतो पाहिजे तर ॲफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्त्या तुम्हाला देतो कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर मग मा मालवणमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्ल्यामध्ये झाली कणकवलीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती मी तस तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्हाला लोकांना कळला असता जिल्ह्यामधल्या चार जागा ठिकाणी कोणते तुम्ही स्टार प्रचारक आहात अजून कोण कुन सभा होतील काय सांगायला ते आता टप्प्याटप्प्याने सगळं ठरेल अजूनपर्यंत त्याच्या बाबतीचे निर्णय प्रदेश कार्यालयावर होत आहे जसेच आम्हा लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नेते पातळीवर जसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण्यात येईल तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही तुमच्याकडून आम्हाला ताकद आणि प्रसिद्धी लागणार ना जिल्ह्यात युबीडी आहे काय जिल्ह्यात फक्त मध्ये सगळे अशी लढत होते आणि तीन ठिकाणी महायुतीत ते दोन्ही पक्ष लढत आहेत मतविभाजनाचा फटका बसेल असं वाटत नाही पुढे परत तुम्हाला सांगतो कोणी कसं लढावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्यावर अवलंबून आहे आणि मतदारां मतदार आमच्या मतदार सिंधुदुर्गाचा फार सुज्ञ आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाचा नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे पालकमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत आज शिल्पा खोत मॅडम आमच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांशी असलेला जनसंपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नातं जे आपल्याकडे सईलं दिसतंय हे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत म्हणून तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसर करताय ते फार सुज्ञ आहेत त्यांना माहिती आहे निर्णय काय घ्यायचा आहे आणि कधी कुठला निर्णय घ्यायचा आहे हे आमच्या मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती साहेब वैभव नाईक म्हणतात की शंभर कोटीचा निधी मालवण नगरपालिकेचे पडू आणि त्याचबरोबरच ते आज मुद्दा घेऊन ते निवडणूक लढत त्याने आरोप केलाय की शंभर कोटीचा निधी आता कदाचित त्यांना निधी कुठे ठेवला असेल काय ठेवलं असेल त्यांना जास्त माहिती आहे म्हणून त्यांनी थोडे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी निधी जनतेचा पडून राहू नये शेवटी हा निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो म्हणून पायी पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहता कामाने यासाठीच आम्हाला शिल्पाताईंना त्या खुर्चीवर बसवायचे यासाठीच आमचे वीस वीस भी नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीची कोणी तक्रार भविष्यामध्ये करता मालवण ही पर्यटन नगरी आहे मालवण शहराचे विविध प्रश्न रक्कल आहेत उदाहरण द्यायचं विकास आराखडा या विकास आराखड्याच्या मुद्द्यावर मागील शिवसेना भाजप युतीने निवडणूक लढवली तरी सुद्धा तो विकास आराखडा मंजूर झाला त्यानंतर रस्ता नोंदीकरणाचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट गुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे आपण काय सांगू शकतो हे प्रश्न सोडवण्यासाठी हे सगळे प्रलंबित प्रश्न जे तुम्ही आम्हाला सांगतायत मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचा मॉडेल म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो म देवगड शहराच्या विकासाचं मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणेसाहेबांनी ज्या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय घेऊन पोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आहे आज इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो भुहारी गटार असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो या सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्यामागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असं विचारायचं वाटणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण बंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन मच्छीमारी परप्रांतीयांचीच बंद झालेली नाही काय सांगू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायांचं जरा माहिती घ्या मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही ना, केलं तर त्यांना तुम्ही विरोधक म्हणणार का मग तुम्ही बोला ते तुम्हाला मॅनेज झालेले आहेत विरोधकांना त्यांचं काम करायलाच लागतं पण तुम्ही एक सु ज्येष्ठ पत्रकार आहात तुम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये मी मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या हल्लीच मलपेची एक बोट आपण पकडली त्याच्या प्रमाणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठल्याही पद्धतीने अवैध मच्छीमारी ज्याच्यामुळे आमच्या स्टॅनिंग मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठलीच भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षता वाढवली आता आपण पाच आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या त्या आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आत्ता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या वळखडीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका मी आता मी मागवलेल्या आहेत आणि त्या आता मच्छीमारांच्या सेवेसाठी आधी ते उतरणार आहे म्हणून पहिल्या अकरा महिन्यामध्ये झालेला कार्य आणि माझ्या अगोदरच्या मंत्र्यांकडून झालेला कारवाय याचा थोडं तुम्ही तोलमापन करावं मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाराला घेऊ करायला करा देत नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश राणे होता माझ्यावर केस होता बांगड्यापैकी हाच नितेश राणे होता मी केसेस घेतल्या आहेत आमच्या मच्छीमारांसाठी असंख्य आमच्या आजही त्या केसेस मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला वाज� बसलेले आहेत समोर आहेत आम्ही आहोत पत्रकार मग बघा किती आवाज येत म्हणून मला तुम्ही सांगू नका की आम्ही कसा कारवाई करतो जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आज मी स्वतः मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही तर मध्यंतरी महायुती सरकारने एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमिनीबाबत समुद्रात समुद्रकाठच्या शेरे जमिनी त्याविषयी पुढे काय झालं आपण काय सांगतो त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल वेगळी पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल त्या इन डिटेल तुम्हाला सगळ्या गोष्टी समजवायला लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्याबद्दल विचार करत आहे आणि त्याच शेरेजमिनींवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुती आणि केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं कोणालाही बेघर घरातून न काढता ते घराच्या अधिकार ते सतत टांगती तलवार असते कधी ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार आहेत ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथेच हक्काची घरं नियमित पद्धतीने कसे घेऊ शकतो त्या दृष्टीकोनातून आमचं काम सुरू आहे थँक्यू चला येऊ काही स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामुळे फुटली असं कुठेही त्यांनी नाव घेतलेलं नाही आम्ही प्रत्येक प्रेस आणि प्रत्येक माहिती घेणाऱ्यापैकी आहोत म्हणून कोणी अशा पद्धतीची लावालावी करत असेल तर आम्ही त्या त्याला छतपाणी देणार नाही समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी फिरताना कोकणात मनोनुराज निसर्गाचा आनंद तर मग कशाला चिंता ची देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत